नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. मुंबई अत्यंत प्रगत शहर असल्याचे आपण बोलतो, बघतो, वाचतो, लिहितो आणि अनुभवतो. पण या शहराचे कितीही गुण असले तरी आता मुंबईची जी तुंबई झाली आहे आणि कायद्याची ऐशी तैशी करून आपले पोट भरण्यासाठी काही बिनधास्त मंडळी वाटेल तशा प्रकारे या मुंबईतील मार्गावर बलात्कार करून अनेकांचा जीव धोक्यात घालत आहे. घाटकोपर मधील महाभयानक दुर्घटनेत 14 जीवांना त्यांचा काहीही दोष नसताना मृत्यूच्या घाटावर पाठवण्यात आले. ज्या कंपनीचे ते होर्डिंग होते त्या कंपनीने महापालिकेकडून रीतसर परवाना घेतलेला नव्हता. परवाना घेतला नव्हता ही संबंधित कंपनीची घोडचूक असेल हे आपण एक वेळ मान्य करूया. मुंबईत कोणीही यावे, त्याला वाटेल तिथे चार खांब उभे करावे आणि त्यावर भला मोठा फलक लावावा. तोपर्यंत या विभागातील कर्मचारी, अधिकारी यांना हे होर्डिंग दिसले नाही का? ज्याने होर्डिंग लावले त्याच्यावर नक्कीच कायदेशीर कारवाई होईल, पण कायदेशीर कारवाई करण्यासाठी जराही जनाची भीती न बाळगता अशा प्रकारचे होर्डिंग भर रस्त्यावर चौकात लावेपर्यंत आमचे महापालिकेचे अधिकारी काय करत होते याचाही शोध घेतला पाहिजे. आज मुंबई इतक्या जीवांना पोचते आहे की त्यामुळे आता खुद्द मुंबईलाच खुला श्वास घेता येत नाही असं चित्र आहे. एकतर उद्याच्या सुंदर भविष्यासाठी मेट्रो सारखे उपक्रम मुंबईच्या पोटातून जात आहे. भविष्य काळात या सर्व उपक्रमांचा मुंबईला निश्चितच फायदा होईल, त्यामुळे त्याला आमचा मुळीच विरोध नाही. मुंबई शहरात युती सरकारच्या 1995 ते 2000 या कार्यकाळात तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी 55 उड्डाणपुलांची योजना जाहीर केली होती. त्याला अनेकांनी विरोध केला होता. गान कोकिळा लताबाईंनी आपल्या घरासमोर उड्डाणपूल नको असे म्हटल्याने पेडर रोडवरील वाहतुकीचा कसा पचका होतो हे मुंबईकर अनुभवत आहेतच. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की कोणत्याही नव्या उपक्रमाला सुरुवात करताना नेहमीच प्रस्थापितांकडून अडथळे येत असतात, त्यामुळे विकासाचा मार्ग बदलता येत नाही. हे सर्व खरे असले तरी विकास करताना जनतेचे जीवन भकास होऊ नये याची काळजी घेणे केंद्र सरकारपासून ते राज्य सरकारपर्यंत आणि राज्य सरकारपासून ते महापालिकेपर्यंत सर्वांचेच कर्तव्य ठरते. उद्या एखाद्याने मुंबईच्या रस्त्यावर चारमिनार उभा करायचे ठरवले आणि त्याला परवानगी नसली तरी त्याने ते उभे केले आणि महागर्दीच्या मुंबई शहरातून भन्नाट वेगाने निघालेल्या वाहनांचे अपघात झाले तर त्यासाठी दोषी कोण हा सुद्धा प्रश्नच आहे. आपल्या व्यवस्थेत एखादी दुर्घटना घडली की भविष्यात काळजी घेतली जाईल वगैरे सारखी आश्वासनांची खैरात सुरू असते. मृत पावलेल्यांच्या जवळच्या नातेवाईकांना 2 ते 5 लाख देऊन सरकारची इति कर्तव्यता संपते.
पण जे जगाला सोडून जातात त्यांच्या कुटुंबांचे काय हाल होत असतात हे त्यांचे त्यांनाच माहीत असते. आजही मुंबई शहरात येणाऱ्या लोकांचा लोंढा कायम आहे. कोरोना काळात मुंबईहून जी मंडळी पायी चालत गेली त्यांनाही महाराष्ट्राच्या सरहद्दीपर्यंत खाण्यापिण्याची व्यवस्था करण्याची कार्य तत्कालीन सरकारने केले होते. त्यावेळी गेलेले अनेक जण पुन्हा प्रचंड गर्दी असलेल्या गाडीने आता परतही आले असतील. म्हणजे मुंबईच्या पोटात समुद्राप्रमाणे अथांग क्षमता आहे असे म्हटल्यास वावगे ठरू नये. पण आता मुंबईचे पोट फुटू नये, नागरी व्यवस्थेची ऐशी तैशी होऊ नये आणि या शहरातील आम जनतेला निदान जीवनाची शाश्वती मिळावी हे पाहणे सर्व सरकारांचे कर्तव्य आहे. मुंबईसारखी महाकाय महापालिका देशात दुसरी कुठलीच नाही. या पालिकेचा अर्थसंकल्प केरळ राज्यापेक्षाही मोठा आहे. ही निश्चितच अभिमानास्पद बाब असेल, पण या इतक्या मोठ्या अर्थसंकल्पाच्या महापालिकेने कुठेतरी आपल्या पौरजनांच्या जीवाची काळजी घेणे आपले कर्तव्य आहे. त्यासाठीच आपला जन्म झालाय हे त्या पालिकेने समजून घेतले पाहिजे. म्हणूनच आमचा हा प्रपंच आहे. आम्ही कितीही बोललो तरी या शब्दांच्या बुडबुड्यांचा कोणावरही परिणाम होणार नाही हे आम्हाला ठाऊक आहे. पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. त्यामुळेच मुंबईच्या व्यवस्थेची दीनावस्था मांडण्यासाठी केलेला आमचा हा शब्दखेळ संबंधितांनी जरूर समजून घ्यावा एवढीच आग्रहाची विनंती आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.